नमस्कार मित्रांनो, मन धागा धागा जोडते नवा या मालिकेचा खूपच जबरदस्त असा ट्विस्ट एकोणीस जुलै रोजी समोर येणार आहे आणि या ट्विस्टमध्ये तुम्हाला चक्क आपली आनंदी दिसणार आहे. मित्रांनो, मात्र ही आनंदी नसून ही कल्याणी असणार आहे. परंतु या कल्याणीचं नक्की सत्य काय आहे हे पाहण्यासाठी आपले प्रेक्षक खूपच आतुर झालेले आहेत. तर ही कल्याणी नसून ही आपली आनंदीच आहे, परंतु सुधाच्या अशा वागण्यामुळे आनंदीने स्वतःचं नाव कल्याणी असं ठेवलेलं आहे, म्हणजे नाव तिने चेंज केलेलं आहे. आणि तिला आता सध्या या लाईफमध्ये अशा प्रकारे स्व स्वतःला सादर करायचं आहे की तिला सार्थकसुद्धा ओळखू शकला नाही पाहिजे, कारण सार्थकला सुद्धा असं वाटलं पाहिजे की ही त्याची आनंदी नाही आहे. त्याच्यामुळे आनंदीने चक्क सहा वर्ष स्वतःला बदलण्यासाठी घालवलेले आहेत आणि चक्क आता या सहा वर्षानंतर तिने तिचं नवीन रूप सर्वांसमोर प्रकट केलेलं आहे, ते म्हणजे कल्याणी. तर कल्याणी ही एक डॉक्टर असते आणि ही वेड्यांच्या हॉस्पिटलमध्ये काम करत असते. आता हीच आनंदी स्वतःच्या भावासाठी म्हणजे मनोजसाठी काम करताना दिसणार आहे. तिच्या मनामध्ये मनोजबद्दल खूप प्रेम असतं, परंतु ही कल्याणी आहे हे सर्वांना जाणून देण्यासाठी ती आता स्वतःच्या नात्यांना सुद्धा स्वतःपासून खूप दूर ठेवत आहे आणि त्याचा सर्व त्राससुद्धा होताना आपल्याला दिसणार आहे. परंतु सार्थक त्याच्या खऱ्या आनंदीला म्हणजे या कल्याणीच आनंदी आहे हे सत्य लवकरात लवकर ओळखू शकेल का हे पाहणं रंजक असणार आहे. का सुखदाच्या नादामध्ये तो या आनंदीलाच विसरून जाणार? तुम्हाला काय वाटतं कमेंट्समध्ये नक्कीच नोंदवा आणि असेच अपडेट्स सर्वात आधी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.